त्यानिमित्ताने मी आज एक वेगळा वेगळा निर्णय घेतला की दरवर्षीप्रमाणे स्वप्नवेध अनाथालयामध्ये जाऊन अन्नदान केलं पाहिजे. आणि दरवर्षीप्रमाणे माझ्या वाढदिवसानिमित्त किंवा मित्रांचा वाढदिवस असला तर मी एवढीच माझ्या मनात इच्छा असते की मी फक्त स्वप्नवेध अनाथालयात जाईन. स्वप्नवेध अनाथालय हा एक असा परिवार आहे की जिथे आमचे बंधू असतील सचिनदादा भोजने यांनी असं कार्य पार पाडले आणि माझ्या वहिनी म मंगल सचिन भोजने अक्षरशः त्यांनी स्वतःचं मंगळसूत्र गहाण ठेवून माझ्या सचिनदादांनी आणि वहिनींनी हा संसार उभा केला आहे. त्याच्यामध्ये हा खूप मोठा परिवार आहे. आणि खऱ्या अर्थानं तुम्हाला देखील विनंती राहील माझी की जो मी निर्णय घेतो तो चांगल्यासाठीच घेतो. जो आनंद मला मिळतो या कुटुंबात येऊन तो खूप मोलाचा आहे, खूप. आणि सुखादुःखाचा जो वाटा असतो मी या मुलांबरोबर आणि ह्या परिवाराबरोबर सुखादुःखात म्हणजे मी यांच्यासोबत असतो. आणि तुम्हाला पण एक विनंती आहे की तुम्हाला पण कधी वाटलं तर आपला हा परिवार स्वप्नवेध अनाथालय कधीतरी इथे नक्की भेट द्या तुम्ही. आणि गोरगरिबांसाठी सचिनदादा भोजने यांनी भरपूर काही केलेलं आहे. तसेच तुम्ही देखील या स्वप्नवेध अनाथालयासाठी काहीतरी करा, कारण की ते स्वतः कधी कोणाकडे गेलं नाही आणि जेवढं लोकांकडून प्रेम मिळतं आणि ते स्वतः कष्ट करून ह्या मुलांचा सांभाळ करतात. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर मला खूप अभिमान वाटतो की सचिनदादा हा माझा मोठा भाऊ आहे आणि तो एवढं मोठं स्वप्नवेध अनाथालय आणि त्यांच्यासोबत माझ्या वहिनी मंगल सचिन भोजने एवढा मोठा स्वप्नवेध अनाथालयाचा परिवार सांभाळ करतात. आणि आज माझे वडील कालकथित विलास रघुनाथ उदागे यांच्या दहाव्या पुण्य स्मरणानिमित्त आज मी इथे आलो आणि सर्व लहान मुलांना स्वप्नवेध अनाथालयामध्ये भोजनाचा आस्वाद दिला. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आज माझे मित्र असतील माझ्या समवेत सागर शेठ बारवेकर, कमलेश गायकवाड, विराज डिंगरे आणि साहिल राक्षे हे देखील माझ्यासोबत इथं उपस्थित उपस्थित झाले. आणि हा परिवार कायम यशस्वी यशस्वी राहो आणि कायम माझ्या सोबती राहो. या परिवाराचा मला कायम असाच आशीर्वाद राहू दे. प्रत्येक वर्षी मी नवीन नवीन काही ना काही उपक्रम म्हणा, काही ना काही माझ्या शून्यातून विश्व निर्माण केलं आहे सचिनदादा भोजने आणि माझ्या वहिनी मंगल सचिन भोजने यांनी. आणि आता नुकतंच नवीन इमारतीचं बांधकाम सुरू केलेलं आहे. तरी माझ्या परीने जेवढी मदत होईल मी तेवढी करतोय आणि तुम्ही देखील मदत करा मला असं वाटतं. आणि तुम्हाला तर पत्ता माहीतच आहे, मंगरूळ पारगाव. धन्यवाद.